अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात चारा नाही, पिण्यासाठी पाणी नाही अशा परिस्थितीमध्ये जनावरांसाठी छावण्या तात्काळ सुरू कराव्यात या मागणीसाठी कल्याण विशाखापट्टणम महामार्गावर करंजी येथे शेतकऱ्यांनी माजी सभापती संभाजी पालवे यांच्या नेतृत्वाखाली 2 तास रास्ता रोको आंदोलन केलं.
पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे शेतकऱ्यांनी यावर्षी भयानक दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यानं प्रशासनानं जनावरांच्या चारा छावण्या सुरू कराव्यात. दुष्काळ जाहीर करून 2 महिने झाले, मात्र शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडलं नाहीये. पाझर तलाव बंधारे कोरडे ठाक आहेत, विहिरींनी तळ गाठलेला आहे. पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांना चारा नाही, अशा परिस्थितीमध्ये जनावरे जगवायची कशी? पाण्याअभावी फळबागा जळू लागल्यात. पाणी आणि चाऱ्याच्या अभावी मातीमोल भावात पशुधन बाजारात विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलनाप्रसंगी बोलताना उपसरपंच राजेंद्र पाठक, माजी चेअरमन महादेव अकोलकर, प्रगतशील शेतकरी छानराज क्षेत्रे, माजी सभापती संभाजी पालवे यांनी भाजप सरकारवर टीका केली.
मुद्दा म्हणून सांगाल, आताच बोललं की 2000 ऑगस्ट आघाडी सरकारने 12 ऑगस्ट मध्ये छावण्या सुरू केल्या. अशोकरावनी छानराज क्षेत्रांनी फार या ठिकाणी वर्णन केलंय की यांना बारबाला लावण्याचे, त्या बारबालांचं पोट भरण्याची काळजी आहे, परंतु हा जगाचा पोशिंदा शेतकरी कसा जगेल यासाठी मात्र शासनाला या ठिकाणी काळजी नाही. ही या शासनाची खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता मला राजकारण बोलायचं नाही. काल परवा कार्यक्रम झाला, 2 आमदार एकत्र आले, मोठी अपेक्षा होती. असं ऐकलं होतं मी कुठेतरी पेपरला की आपल्या लोकप्रतिनिधी आमदाराकडे जादूची कांडी आहे. आम्हाला वाटलं आपले आमदार पालकमंत्र्याकडे जातील, जादूची कांडी फिरवतील, छावण्या सुरू करतील, मुख्यमंत्र्याकडे जातील, जादूच्या कांडी फिरवतील, काहीतरी शेतकऱ्याला देईल, पण ती जादूची कांडी नेमकी कोणासाठी आहे असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय.
असं वाटतंय जाहीर. आता कुठं तहसीलदाराच्या तिथं कलेक्टरच्या तिथं भाऊ जायचं नाही. तुम्हाला सांगतो, जर आपल्याला पाणी जर आणून नाही दिलं तर सगळ्या शेतकऱ्याला माझी एक कळकळीची विनंती, एक तर गंगेमध्ये तुम्हाला सांगतो पाठ फोडून टाकायचा, नाही तर डायरेक्ट मुळा डेम फोडून टाकायचा. आणि तुम्हाला सांगतो तुमचं आमचं होणार तरी काय, आणि नाहीतरी असं मरण्यापेक्षा तुम्हाला सांगतो एकदाच होऊन जाऊ द्या ना, काय व्हायचं असेल ते होईल. काय यांनी म्हणा आमदारचा असेल खासदारचा असेल, त्यांना माहिती आहे आरडत येत उद्या 10-5 रुपये दिले मत देतात, कार्यकर्ते आईचे तिथं ते पाया पडत येत, आपण निवडून येतो. नाही आला गोम्या निवडून तशी मी हायचे, ते सावधच आहे ना. तर त्यांच्या बाबतीत काय तुम्ही बघू नका. आता आपल्याला आपलं जर जगायचं असेल तर कोणावर दोष देण्यापेक्षा तर खरोखर तुम्हाला सांगतो मी राहतो पुढं. आणि चला मुळा डेमला सुरुंग लावायचा नाही, पाणी देत ना आणि ठेवायचंच नाही. आणि किती जणांना हे अटक करतील आणि असे घरं किती आहेत, आज राहणारालाच घरं नाही आणि सगळेच चला ना तिकडं बघू यांच्यात तरी किती दम आहे. आणि तुम्ही काय येता, तुम्ही नुसतं आम्हाला सांगा ते फोडा आमच्या गड्या, आम्ही होऊन येतो कोणत्या जेलमध्ये यायचे.
आणि बायला नाचवा, बायला नाचल्याशिवाय पोट भरणार नाही. ही जर परिस्थिती असेल तर ही 100% चुकीची आहे.
गायला वाचवा बायला नाचवा. अरे कोणतं सरकार आहे, काय सरकारमध्ये चाललंय? गाय जितकी महत्वाची तितकं माणसं महत्वाचे नाहीत का? ह्या माणसांना पाणी पिण्याचं ह्या माणसं महत्वाचे नाहीत का? आणि असं तुम्हाला वाटतं माणसं महत्वाचे नाहीत तर त्यांच्याकडे कशाला भीक मागतात? मताची भीक मागता जाऊन मागता, मताची भीक मागायची बाबांना. आणि आमचे जी काही आहेत ना भगत काही.
आता चेअरमननी सांगितलं पशुधन आज 70-80 हजार रुपयाची गाय 30-40 हजाराच्या पुढे कोणत्याही बाजारात जा, त्याच्या पलीकडे कोणी विचारित नाही. लाख लाख रुपयाची म्हैस असेल 50 हजाराच्या 55 हजाराच्या पुढे कोणीही त्याला आता विचारत नाही. अशी शेतकऱ्याची परिस्थिती निर्माण झाली. आणि जर शेतकऱ्याचं सगळंच आयुष्य, त्याचं भविष्य फक्त शेतीवर अवलंबून आहे आणि त्याच्या जनावरांवर अवलंबून आहे, आणि तेच जर मोडकळीस गेलं तर उद्या आपण जनावर आणायचे कुठून? आणि म्हणून त्या चारा छावण्या करा किंवा चारा डेपो करा किंवा तुम्ही याला अनुदान द्या, हे काहीही करा, शासनाने काहीही करावं, फक्त शेतकऱ्यांचं आमचं पशुधन वाचवलं पाहिजे, आमची अशी प्रामाणिक भावना आहे. आणि हे
आंदोलनामध्ये अशोक टेमकर, सतीश क्षेत्रे, प्रवीण अकोलकर, विलास टेमकर, देविदास टेमकर, गोपीनाथ अकोलकर, तुळशीदास शिंदे, रामेश्वर काळापहाड यांच्यासह अनेक शेतकरी सहभागी झाले होते. तर जनावरांच्या चारा छावण्या सुरू करण्याबाबत आंदोलकांच्या भावना तहसीलदारांना निश्चित कळवू असं तोंडी आश्वासन मंडल अधिकारी विजय दगडखैर यांनी आंदोलकांना दिल्यानंतर 1.5 तासांनी आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी, पोलीस कॉन्स्टेबल भगवान सानप यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.